लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नाशिकवर अधिकाधिक आता लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. आता पक्षाचा वर्धापन दिन देखील नाशिकमध्ये साजरा करण्याचा निर्णय राज ठाकरे यांनी स्वतः घेतलेला आहे. नऊ मार्च रोजी होणाऱ्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात त्यांची सभा देखील होणार आहे. मनसेची स्थापना ही दोन हजार सहा मध्ये झालेली. त्यानंतर नाशिकवर Mumbai आणि पुण्याबरोबरच प्रभाव होता. दोन हजार नऊ मध्ये नाशिक शहरातील चार पैकी तीन मतदारसंघात मनसेचे आमदार निवडून आले. तर दोन हजार बारा मध्ये झालेल्या नाशिक महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत मनसेचे चाळीस नगरसेवक निवडून आलेले. अल्पमत मिळाले नसले तरी राज्यात प्रथमच नाशिकसारख्या महापालिकेत मनसेची सत्ता होती. दरम्यान आता लोकसभा आणि आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नाशिककडे अधिक लक्ष केंद्रित केलेलं असून गेल्या महिन्यात दोन दिवस ते नाशिक दौऱ्यावर होते. लोकसभेसाठी त्यांनी संघटना वाढवण्याचे आदेश देतानाच गटबाजी मोडीत काढण्यासाठी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना कानपिचक्या देखील दिलेल्या. shivsena च्या ठाकरे गटाचे नाशिकमध्ये गेल्या महिन्यात अधिवेशन झाले होते. त्यानंतर आता मनसेनं देखील नाशिकमध्ये लक्ष केंद्रित केलेलं असून वर्धापन दिनाच्या निमित्तानं नाशिकमध्ये सभा घेण्याचं ठरवलेलं आहे. नऊ मार्च रोजी नाशिकमध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात सभा होईल अशी माहिती मनसेचे जिल्हा प्रमुख सुदाम कोंबडे यांनी दिलेली आहे. दरम्यान यंदाचा मनसेचा वर्धापन दिन नाशिकमध्ये घेण्यासंदर्भात आज शुक्रवारी नाशिकला बैठक देखील होत आहे. त्या दृष्टीनं Mumbai ला पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.